मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मुधोजी महाविद्यालय फलटण अंतर्गत करिअर अँड प्लेसमेंट सेल यांनी आयसीआयसीआय बँक आणि ॲक्सिस बँकेतर्फे कॅम्पस इंटरव्ह्यूचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 34 जणांनी रजिस्ट्रेशन केले होते. यामधील पाच उमेदवारांचे आयसीआयसीआय बँक आणि ॲक्सिस बँक यामध्ये रिलेशनशिप ऑफिसर आणि सिनियर ऑफिसर म्हणून सिलेक्शन झाले आहे. यामध्ये तेजस चिंचकर, कुमारी प्रीती अडसूळ, कुमारी प्रतीक्षा नलावडे, कुमारी साक्षी शिंदे यांचे आयसीआयसीआय बँकमध्ये रिलेशनशिप ऑफिसर आणि कुमारी कोमल यादव हिचे ॲक्सिस बँकमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून सिलेक्शन झाले. सदरच्या मुलाखती दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी झाल्या होत्या. आता या विद्यार्थ्यांना रुजू करून घेण्यात आलेलं आहे. याबद्दल फलटण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सोसायटी नियामक मंडळ चेअरमन श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, फलटण एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी श्रीमंत संजीव राजे नाईक निंबाळकर आणि सोसायटीचे सर्व पदाधिकारी, प्रशासन अधिकारी, प्राचार्य अरविंद निकम, मुधोजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PH Kadam, Mudhoji महाविद्यालयातील प्राध्यापक, CDC member, सर्व कर्मचारी यांनी अभिनंदन केलं. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.